नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास जाड पोह्याच्या चिवड्याची रेसिपी सादर करीत आहे. हा चिवडा तुपातला आहे. तूप घालून प्रथम पोहे भाजणे. तुपात केल्यामुळे खूप चविष्ट होतं आणि एकदम कुरकुरीत होतं, त्यामुळं मी हे तुपातला चिवडा करीत आहे. अगदी साजूक तुपातला चिवडा आहे. साहित्य: चार वाट्या पोहे घेणे आणि थोडे बदाम घेणे, काजू घेणे, बटाट्याचे वेपर्स घेणे, कढीपत्ता, परत खोबर घेणे आणि शेंगदाणे घेणे, पंढरपुरी डाळ घेणे. आता आपण प्रथम पोहे तुपात भाजून घेणे. अगदी खरपूस होईपर्यंत आपण हे पोहे भाजून घेत आहोत. तूप घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते आणि पौष्टिक चिवडा होतो. तुम्ही अर्ध प्लेट जरी खाल्ला तरी पोट भरतं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. घरच्या घरी घरी तूप असतं, पोहे असतात, शेंगदाणे असतात, मुलांच्या डब्यात करून देऊ शकता, जेवताना ताटलीत घेऊन खाऊ शकता. अगदी तोंडाला चव येते तुपामुळं. आता तूप घालून आपले जाड पोहे खरपूस भाजून झाले आहेत. आता तुम्ही पाहू शकता, एकदम कुरकुरीत पोहे भाजले आहेत. आता आपण पोहे काढून घेऊया.
आता आपण शेंगदाणे भाजून घेणे. पूर्ण भाजून झाल्यानंतर थोडं तूप घालणे. थोडं सुरुवातीला भाजून घेणे, मग नंतर तुपावर भाजणे. तर खरपूस भाजल्यामुळे एकदम शेंगदाणे सुद्धा कुरकुरीत लागतात. जर तुम्हाला चावता येत नसेल तर मिक्सरमधून काढून घेऊ शकता. आता आपले शेंगदाणे भाजले आहेत. खरपूस चुटचुट आवाज आले की शेंगदाणे काढून घेणे. एकदम खरपूस भाजल्यामुळे त्याला चव खूप छान येते. आता आपण पंढरपुरी डाळ भाजत आहोत. ते सुद्धा थोडं भाजून झाल्यानंतरच मग तूप घालणे. आता थोडं तूप घालणे. तुपावर भाजल्यामुळे त्याला खूप छान चव येते व खरपूस भाजले जातात. आता आपली पंढरपुरी डाळ भाजून झाली आहे. वास सुद्धा खूप छान सुटला आहे. आता आपण बदाम भाजत आहोत. बदाम सुद्धा खरपूस भाजणे. तुम्ही तुकडे करून घालू शकता, तसेच जरी घातलात तरी चालेल. त्यालाही थोडं तूप घालणे.
तूप घातल्यामुळे लवकर भाजले जातात आणि खरपूस चव येते आणि कुरकुरीत होऊ शकतात. आता आपले बदाम भाजून झाले आहेत. आता आपण काजू भाजून घेत आहोत. सगळे पदार्थ भाजून घातल्यामुळे त्याला कुरकुरीतपणा येतं. काजूसुद्धा भाजून झाले आहेत. तुपामुळं पटकन ते भाजले जातात. आता आपण थोडे बटाट्याचे वेफर्स तळत आहोत. तूप तापलं का आधी पाहून घेणे. आता आपलं तूप तापलं आहे. अगदी तूप तापलं की पटकन तळून निघतात. तुपात तळल्यामुळे त्याला पण छान स्वाद येतो. अगदी खरपूस तळून घेणे. आता आपले वेफर्स तळून झाले आहेत.
आणि पोहे सुद्धा खरपूस भाजल्यामुळे एकदम कुरकुरीत होऊ शकतं. आता आपण खोबर भाजत आहोत. खोबर सुद्धा भाजून घातल्यामुळे त्याला चव छान येते. तुम्ही खिसून घालू शकता, बारीक काप काढून घालू शकता. खिसलेलं सुद्धा भाजूनच घालणे, मग कुरकुरीतपणा येतं. आता खोबर सुद्धा भाजून झालं आहे. आता आपण कढीपत्ता भाजून घेणे. अगदी कुरकुरीत होजेपर्यंत कढीपत्ता भाजून घेणे. त्यात हिरवगार कढीपत्ता छान दिसतं आणि खायलाही चविष्ट लागतं. आता तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत कढीपत्ता झाला आहे. तुपात तळल्यामुळे त्याला एक प्रकारचं स्वाद येतं आणि कुरकुरीत होऊ शकतात. तर आपला कढीपत्ता कुरकुरीत झाला आहे. आता सगळेच पदार्थ भाजून झाले आहेत. थोडंसं तूप घेणे. तर भाजलेले सगळे पदार्थ त्यात घालणे. मीठ मिरची मिसळण्यासाठी आता आपण कढईत घालत आहोत. त्यावर आता तुम्ही मीठ, मिरची, हळद घालू शकता आणि छानपैकी परतून घेऊ शकता.
आता मी हळद घालत आहे आणि लाल मिरची एक चमचा घालत आहे. तुम्हाला चवीनुसार तुम्ही घालू शकता. आणि चवीपुरतं थोडं मीठ घालणे. तुम्हाला साखर आवडत असल्यास साखरसुद्धा घालू शकता, नाही आवडत असेल तर नाही घातलं तरी चालेल. खाताना वरून लिंबू पिळून खाऊ शकता. अगदी झटपट होणारा चिवडा आहे. तुपाचा वास एकदम खमंग सुटला आहे. कलरसुद्धा एकदम लाल कलर आला आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला चिवडा तयार आहे. झटपटीत होणारा हे चिवडा पौष्टिक आणि खमंग आहे. आता आपला तुपातला पोह्याचा चिवडा तयार आहे. एकदम खमंग झाला आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चिवडा गरमागरम खावा.